आजच्या व्याख्यानाचे स्थळ घरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असल्याने दुचाकीवरच निघालो. पांगरीच्या मेन रोडवरून स्टँडवरील राहुलच्या दुकानात जाऊन ओम, बालाजी, शिवा आणि राहुलला सोबत घेऊन आम्ही बाजारपेठेकडे निघालो. बाजारपेठेतील प्राचीन खंडोबा मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही व्याख्यानस्थळी पोहोचलो. स्टेजजवळ जाताच रोहनने सुंदर फेटा बांधला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे पूजन करून मी शिवमुद्रा ग्रुपचा सन्मान स्वीकारला. बाबा खबाल यांच्या प्रस्ताविकानंतर मी लगेच लोकव्याख्यानासाठी उभा ठाकलो. पांगरीच्या शिवमुद्रा ग्रुपने प्रथमच व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केल्याने पोरांनी घरोघरी जाऊन व्याख्यानासाठी बंधू भगिनींना निमंत्रित केलं. शंभूराजांचे विचार ऐकण्यासाठी गल्लीतील लोकांनीही उदंड प्रतिसाद दिला. फक्त समोर बसून नाही, तर बाजूला उभे राहून, गाडीवर बसून, दारात बसून, झाडाखाली बसून, कट्ट्यावर बसून श्रोत्यांनी माझ्या वक्तृत्वाचा आस्वाद घेतला. तब्बल 1.5 तास शिवशंभू चरित्रासह अनेक सामाजिक विषयांना स्पर्श करून मी प्रबोधन केले. व्याख्यानानंतर श्रोत्यांनी स्टेजजवळ येऊन भारावणाऱ्या प्रतिक्रिया दिल्या. मंडळाच्या सदस्यांनीही व्याख्यान आवडल्याच्या प्रतिक्रिया देऊन फोटो काढले. यावेळी मी